हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. दुसऱ्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. आहे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, अर्जुनाने बाराव्या अध्यायाच्या पहिल्या श्लोकामध्ये विचारलेल्या प्रश्नाचे उत्तर भगवान श्रीकृष्ण आता दुसऱ्या श्लोकात देतात. भगवान श्रीकृष्ण म्हणतात, मी देवकी पुत्र, मी स्वयं भगवान श्रीकृष्ण, माझा वर्ण नील उत्पल श्यामल आहे. तर नील म्हणजे निळा, उत्पल म्हणजे कमळ, एक कमळ आहे त्याचं नाव आहे उत्पल, आणि श्यामल. तर अशा रीतीने माझा निळसर वर्ण आहे. जो माझा भक्त माझ्या या साकार रूपावर आपलं मन स्थिर करतो आणि दृढ दिव्य श्रद्धेने श्रवण कीर्तन आदी विधींनी माझी उपासना करतो, तो सतत माझ्याबरोबर जोडले जाण्याची इच्छा ठेवतो, असा भक्त मला युक्ततम वाटतो. अर्थात असा भक्त लवकरच मला प्राप्त करतो. दृढ श्रद्धा म्हणजे अतूट श्रद्धा, कोणताही संशय मनात न ठेवता श्रीमद् भगवद्गीता, श्रीमद् भागवतम याचे श्रवण करून त्या भक्तांची श्रद्धा दृढ होत जाते. असे भक्त आहेत ते प्रत्येक कार्य भगवान श्रीकृष्णांना संतुष्ट करण्यासाठीच करत असतात. तर वैष्णवाचार्य या संबंधी समजवतात की भगवान श्रीकृष्णांची साकार रूपात भक्ती करणं म्हणजे काय आहे, तर असा हा भक्त आहे तो भगवान श्रीकृष्णांना सच्चित आनंद विग्रह रूपात स्वीकारतो. तर हा भक्त आहे तो भगवंतांची उपासना करतो. म्हणजे उपासना म्हणजे कुणी म्हणेल की देव्हाऱ्यात नुसती आरती करणं हेच का? नाही, हे आरती करणं आहे त्याला अर्चन म्हटलं जातं. पण दुसरं काय आहे, परिचर्या. म्हणजे काय, तर भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित कार्यात स्वतःला लावणं. जसं आपण सगळेच रोज मंदिरातल्या देव्हाऱ्यात जाऊन पूजन आरती वगैरे करतो का? नाही. पण जसं आपण भगवान श्रीकृष्णांना अर्पण करण्यासाठी एखादं फळ घेऊन गेलो, समजा आता मी आंबा आणला आहे आणि तो भगवंतांना अर्पण करतो आहे किंवा करते आहे, तर हे सुद्धा भक्तिमय कार्य आहे. तर कृष्ण भक्तीमध्ये आपण जी काही कोणतीही विविध कार्य करत असतो ती सगळीच कार्य भगवंतांच्या जर प्रसन्नतेसाठी असतील तर ती सुद्धा भक्तीच आहे. भगवान श्रीकृष्णांची आरती सुरू आहे तर त्यावेळी कुणी कीर्तन करत आहे, कुणी मृदंग वाजवत आहे, तर हे सगळे भक्त आहेत ते भगवंतांच्याच सेवेत संलग्न असतात, हे आपण जाणलं पाहिजे. म्हणजे असं नाहीये की केवळ भगवंतांचं पूजन अर्चन आरती करणं म्हणजेच सेवा आहे असं नाहीये. त्या संबंधित भगवंतांच्या विविध सेवा हे सुद्धा भगवंतांची भक्ती करणं असतं. सारांश रूपात आपण हेच जाणलं आहे की भगवान श्रीकृष्णांचं पूजन असो, अर्चन असो, नैवेद्यासाठी स्वयंपाक करणं असो, स्वयंपाक करण्यासाठी आधी खरेदी असो, स्वयंपाकघराची किंवा मंदिराची कुठचीही स्वच्छता करणं असो, भगवंतांना भगवंतांसाठी तुलसीच्या रोपांची काळजी घेणं असो, फुलमाळा बनवणं असो, वैष्णवांची सेवा करणं असो, अशा रीतीने विविध प्रकारे भक्त आहे तो आपल्या काया वाचा मनाने सतत भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत असतो. भगवान श्रीकृष्णांच्या संबंधित सेवांमध्ये सुद्धा हा भक्त आहे तो संलग्न राहतो. आणि म्हणून भगवंत इथे या श्लोकामध्ये म्हणत आहेत माम नित्य उपासते. तर अशा रीतीने हा भक्त नित्य माझी उपासना करण्यात, माझी भक्ती करण्यात, माझी सेवा करण्यात संलग्न आहे. त्याने माझ्यावर आपलं मन स्थिर केलं आहे आणि पूर्ण श्रद्धेने ते ही सगळी कार्य करत आहेत. तर असा भक्त आहे तो माझ्या दृष्टीने युक्ततमः, सर्वश्रेष्ठ आहे, सर्वोत्तम आहे. तर अशा रीतीने आपण श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती जाणून घेतली आहे. आज विराम द्यायची वेळ झाली आहे, इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरि बोल.